भीमस्मृती यात्रेनिमित्ताने रिपाई खरात पक्षाच्या वतीने पाचशे किलो बिर्याणीचे केले वाटप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या कोर्टाच्या कामानिमित्ताने धुळ्यात आले होते. त्यावेळेस ते एकोणतीस जुलै ते एकतीस जुलै दरम्यान धुळे शहरातील लळिंग किल्ला येथे आले असलेल्या लांडोर बंगला येथे मुक्कामी थांबले होते. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून लांडोर बंगला येथे भीमस्मृती यात्रेचे आयोजन करण्यात येत असते. यंदाही भीमस्मृती यात्रेचे आयोजन उत्साहात करण्यात आले होते. दरवर्षी Republican Party of India Kharat पक्षाच्या माध्यमातून उपक्रम समिती यात्रेनिमित्त राबवित असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत नतमस्तक होण्यासाठी हजारो अनुयायी राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या ठिकाणाहून येत असतात. म्हणून आज रिपब्लिकन खरात पक्षाचे सर्वेसर्वा सचिनभाई खरात यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष पप्पूभाई पगारे यांच्या माध्यमातून येणाऱ्या आंबेडकरी अनुयायांना पाचशे किलो बिर्याणीचे वाटप करण्यात आले. यावेळी फाईट ग्रुपचे अध्यक्ष नानाभाई साळवे यांच्या हस्ते बिर्याणीचे वाटप करण्यात आले. यावेळी किरण चंद्रजी इशी, उत्तर महाराष्ट्र संघटक हेमंत पवार, विनोद केदार, भैया खरात, राहुल पवार, अजय पगारे, दादा पगारे, सुगत मोरे, दीपक जाधव, सचिन खरात, विवेक नेतकर, सुभाष पवार, रोहित म्हासदे, योगेश ऐरे, दादा खैरनार, नाना खरात, संदीप पगारे, प्रतीक चव्हाण, गौतम जगताप यासह आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने आम्ही दरवर्षी इथे एकतीस जुलैला बिर्याणी वाटपचा कार्यक्रम ठेवतो. यावर्षी आम्ही असा कार्यक्रम राबवला. कमस कम इथं वीस ते पंचवीस हजार लोकांनी जेवण केलं. आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. तरी याच्या पुढे असा आमचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे चालतच राहील. तरी इथं आलेल्या सर्व भीमसैनिकांना माझा मानाचा जय भीम. आणि आमचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष भैयाभाऊ खरात, विनोद अण्णा केदार, उत्तर महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष हेमंतभाऊ पवार आणि सगळे माझे मित्र परिवार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष यांच्या वतीने हा कार्यक्रम राबवता राबवण्यात आला. माझे वडील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी जिल्हा अध्यक्ष संजय नाना पगारे व माझा मोठा बंधू विशाल भाऊ संजय पगारे हे दरवर्षीचा कार्यक्रम राबवायचे. त्या अनुषंगाने मी हा कार्यक्रम याच्या पुढे असाच त्यांच्या आशीर्वादाने चालू ठेवेल.